आमचे आऊ.
हा?
ती बोंबला भुजायला लागेल ना, लई टाइम झाला. चल पटकन जाऊ.
असा रे, ते बायकांचा तसाच रे. ए तर ऐक ना, बोंबला भुजलवीस ना, तर एखाद काडी बोंबलाची मना हो दिजा हो.
हो, हो.
आमची आऊन उडदांची डाल करेल आहे ना, मना तर विसानी शिवाय घास नाही जाय गल्यान. चल पटकन जाऊ. अरे नाक्यावरला काम कसा माहित ना, लेट गेला का काम नाही लागत आहे. चल लवकर. या इकडं ते तिथं. ए चंगू.
काय रे बाबू?
अरे होत्या ना पोरी, रिकामी ठाव घेऊन चालला रस्त्याची. आता आपला काम नाही जमायचा. अरे देवा, सकाळ सकाळी फार वाईट पनोती लागली.
अरे देवा. अरे तू तर असे अंधश्रद्धावर विश्वास ठेवितोस.
अरे काय अंधश्रद्धा? बारीक तवसे ऐकत इथे रिकामी ठाव सांग रस्त्यात नेलं का काहीच काम जमत नाही.
अरे तर काय ना आम्हाला शिकायचा. काय तू पण अंधश्रद्धा ना, चल पटकन चल.
अरे चंगू, तू सांगत असतोय मी तुझा मानतो नाही तर पटकन मी मानत नाही कोणाचा. हा? चंगू, अरे होती नाही ना, माकड चालली रस्त्याच्या आडवी. अरे भोका असो का भोकी? अरे, आम्हाला पनोती लागून नाही आईला तर. भोका का भोकी, पण त्या रस्ता कापून गेली ना, आताचा काम जमायचाच नाही. नाही, नाही, नाही. जात वाटत तू जा. फुकट फेरी होईल तुझी. मी नाही यातो. मी चाललो घरा परत.
अरे चल ना.
नाही, नाही, नाही. मी येऊच नाही.
तू असे अंधश्रद्धावर विश्वास ठेवितो. चाललो मी तर उचलून दे.
आया गे, आया, आया, वाडकोबा, आया गे.
अरे बाबू, काय नाही ना? अरे, अरे बाबू, औकात रहे ना. रडू नको.
वाडकोबा, मना कोणतरी घेऊन चल ना, फार वाईट होता. अर्धा मेलू ना, अर्धा जिता हा. ओढा घेऊन चल, नाही तर पुरा मरण. आया गे.
एखाद्या भक्ताकडे तरी जाऊ आपले. जाऊ.
कुठं? भक्ताकडे यायचा?
अरे हो. अरे हो, याला भक्ताकडे यायला, याला भूत गणी होते आहे. ना माना पक्का माहित आहे. हा. का त्याला कोणा भूता आले ना, त्या पण माहित आहे. ते भूतार मेल्यावर रोग येऊ दे, ना घेऊन जाऊ दे. उचलं तर सांगत.
पण बाबा, मी काय सांग, भक्ताकडे नको, याला आपले बैठकीत घेऊन जाऊ. ती पिंट्यानी जाता ना, तर तसा अख्खा आजार बेस होय.
ओ, का तिने भुसत कहाण्या करतो तर ऐकून ही दे.
मग तसं दुखत तरी कुठे तो?
हा, तू काय सांगत होतास पोरा?
हा, बैठकीत सांगा अख्खा आजार होतो बेस. याला आपले अथे यो असा चापाला तो ना, असा घेऊन जाऊ ना, तथशी येताना नातूच पण येईल, ओढा भारी सांगा तथ.
अरे नाही, नाही, याला ना भूत गणी होते है. भक्ताच्या जवळ न्या लागेल. चल उठ. उठ.
अरे भक्ताकडे जाऊ ना.
अरे नको, बैठकीत नेव.
अरे भक्ताकडे जाऊ ना.
अरे नको ना, बैठकीत नेव.
अरे भक्ताकडे जाऊ ना.
अरे मेल्या हो, अरे मेल्या हो, इकडे माझा जीव घ्यायला लागले ना तुम्ही, इकडे नेव तिकडे नेव करता. एक काम करा ना, मला मधाशी चिरा ना, एक तुकडा भक्ता दे नाही.
अरे बाबू, हो ते दादाच नाव तो ऐकतो काय? येन जान बैठकीत ना बैठकीत नाही सांगतो.
होय, चालेल ते, चला भक्ताचे जाऊ.
चला.
अरे अरे, हे काय केलं तसं बोलायला लागलास?
तुवर मेल्या रोग कसा निघाला? तुझं दोन्ही डोळं फुटलं. अरे, एवढा मोठा माणूस दिसेल नाही का तुला?
अरे, त्या दवाखान्यात जायचा रस्ता इकडची, तर इकडे कुठे घेऊन चालला?
अरे, याला भूत गुणी होतेल आहे, तर याला भक्ताची जवळ न्यायला लागल. भक्तानं आम्हाला सांगला आहे.
भक्तान सांगला ना, तुम्ही मानला? काय माणूस आहे बेंडे काका, तू तर आम्हाला सेना आहेस ना, तुला तर थोडी तरी अक्कल हवी.
अरे सेना हो ना, तेव्हाच याला बाबाकडे घेऊन जातो.
कोणता बाबा?
चतुर कावल्यासारखी त्याची तेज नजर, अख्खे गावाची रेलवे त्याला खबर. त्याचं तंत्र मंत्र सगळे भूतावर ठेवतो ताबा. त्याचं नाव आहे जोरदार बाबा. हट बाजूला. चल, ए, चल रे.
अरे, दवाखान्यात घेऊन जा ना.
अरे तिकडं.
जय जोरदार बाबा.
मूर्ख बालक, कोण आहेस तू? माझी निद्रा अवस्था भंग करण्याचं दुस्साहस केलंस? तुला मी श्राप देऊ इच्छितो.
नको नको बाबा, मला शाप नको, आशीर्वाद दे. फार मोठी अडचण आहे माझी.
हा, जोरदार बाबाच्या दरबारात हर एक समस्याचे समाधान प्राप्त होईल. काय समस्या आहे तुझी बालका, सांग मला.
बाबा, जरा पर्सनल आहे.
हं? पर्सनल आहे? अरे, जोरदार बाबाच्या दरबारात पर्सनल असं नाही तर सार्वजनिक असं, सगळी समस्याचा उपाय आहे. सांग तू.
पर्सनल म्हणजे अशी आहे का पोरी कशा पटवायच्या त्याचा उपाय सांग मला.
असा? <laughs> ऐक, तुला मी एक अंगारा करून देतो. हा?
हा.
आंबट तुंबट कडू गोड कुचट पांचट, करीना करिश्मा आलिया भट यांसारखे बॉलिवूडचे हिरोईन पटवायचे तिचा थोबाड तरी आहे तुझा, पण पालघरची एक तरी हिरोईन तुला पटवून देस असा देवा आशीर्वाद दे. हा तू यो घे अंगारा. उद्या सकाळी उठ, गरम उकळते पाण्यात आंघोळ ना एक कोमेल गुलाबाचा फूल घे ना पोरीचे जवळ जा ना I hate you सांगून प्रपोज कर.
ते बाबा, मग पोरी पटेल काय?
मगा काय होते सवता तू नांग. आता 501 रुपया ठेव ना चाल मांड.
हा.
जय जोरदार बाबा.
जय जोरदार बाबा, जय जोरदार.
जय.
अरे या, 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 या. बसा, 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 बसा. काय झालं? बसा.
बाबा, आमची एक समस्या आहे, याला आता तूच बेस करशील.
तर मीच बेस करीन ना, मी नाही करीन तर कोण करील? मैं नहीं तो कौन बे? बोल, बोल, बोल. मैं नहीं तो कौन बे? हाँ? मैं नहीं तो कौन?
बाबा, तू, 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 बाबा.
हा.
इकडे ये दादू, काय समस्या आहे सांग, काय होतंय तुला?
जोरदार बाबा, मला ना काय होय ते माहित नाही, पण जे पण होतं ना ते फार वाईट होतं.
टेन्शन घेऊ नको, शांती ठेव, शांती ठेव. काय समस्या आहे तुझी?
बाबा, याला ना भूत गोणी होते ना, हे फार तळमळत होत असा. आता काय उपाय करायचा ना, तर तूच कर बाबा.
तुम्ही करू नको धास, तुम्ही एकदम रहा बिनधास. अथ बसेल आहे सगळे भूतांचा बास. तुझा नाव प्रकाश, नाही तुझा भेंडे बास.
हो बाबा, बरोबर, बरोबर, बरोबर.
जोरदार बाबा, नावात दम आहे. थांबा, आता तुमची समस्या आता दूर करून टाकू. छूम मंतर, नैचा दगड वैचा घोसाला, बांधून भूताला ना टांगीन सुताला. एकल बेकल जांगल जुंगा करवेल कोका नाशिक टेंबा आहाना दहाना आखा बाथू गायब. आता दुखत तुझे? नाही ना?
दुखत.
अरे कसा काय दुखत? म्या मंतर मारला म्हणजे खेळ खल्लास, नाही दुखत तुझे.
अरे दुखत मानातलं तर नाही, यांना कोणाक दुखत आहे गे.
अरे कसा काय रे? माना वाट या काहीतरी वेगळाच केलं.
हा, भूत गणी आहे, भूत गणी.
थांबा, थांबा ना, वाराच घ्या लागेल. हा. संभल कर देवा. आसेरी कोसेरी बागवान विकास लावली कृष्ण तेरा तो बा, तो बा, तो बा.
अरे, नाचतो काय झुलतो?
Lungi dance, lungi dance, lungi dance, lungi dance. हा देवा. हा देवा. हा, हा, हा. हो, चालेल देव.
बाबा, देवान काय सांगला?
चालेल, चालेल. हो. एक टू व्हीलर, एक फोर व्हीलर.
काय बाबा, भक्ता कराय तुला गाड्या पण लागतील हा?
अरे तसा नाही रे, ही आमची एक भक्ताची बोलायची भाषा आहे. टू व्हीलर म्हणजे दोन पायांचा कोंबडा.
हा.
न फोर व्हीलर म्हणजे समजला? ते ना आखी पब्लिकला समजला. समजला?
हा, समजला, समजला. बाबा, बोकडे, बोकडे.
हा, बोकुड. आता करू नको लेट, डायरेक्ट पुढचे गुरुवारी भेट. बोकुड ना कोंबडा घेऊन सरळ अथे या थेट. आता मना 1001 रुपयांची द्या भेट. तुमचा आजार दूर होल, हा? अरे हात खाली नको, पैसे दे.
घे ये बाबा, घे.
काय रे, काय?
अरे यो धर्मा सेठ, अरे ये, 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 ये.
ये बोलू बोलू का तू? 17 फेऱ्या केल्या तुझ्या जेवर. काय एखाद मन कॉन्ट्रॅक्ट भेटल काय? तर सांगायला लागलास, फार मोठासा कॉन्ट्रॅक्ट भेटल ना, अंबानीहून मोठा श्रीमंत होशील.
अरे तो होशील ना, जरा धीर धर. ऊपर वाला जब भी देता है, देता है छप्पर फाड़ के.
हा, पण तो दिस केव्हा येईल? दर फेरेला तुला 2-3 हजार रुपये दिला ना, असा करून मी गरीब झालो. ना यो असा लबाड बाबा आहे, थांब ना, याची मी बरोबर करी दू. ना तुम्ही याला उचला ना दवाखान्यात घेऊन जा, नाही तर जिता माणूस उचलवून ठेवा.
ए, चला, चला, चला. ए, चला.
अरे, याला मी सांगला का दवाखान्यात घेऊन
जाऊ असा तरी बाबाकडे आलं.
काय रे? हॅलो.
चल, चल, दादू बेस, दादू बेस आहे.
दादू बेस असेल बाबू. ए सदू बा, बाबू सदू रे, सदू रे. बाबू, आपे डॉक्टर कर जाऊ आता. तुला मी बाबू, बाबू लढू नको रे बाबू.
Doctor, doctor.
अरे, अरे, काय झालं काय?
डॉक्टर, याचा पाहा ना.
काय पाहू?
आजार, आजार.
Okay, okay. इकडे आणून असोडा त्याला, मी चेक करतो.
अरे, ते काय सामान बामान आहे ते त्याला आणून असोडो.
अरे, सॉरी, सॉरी. इकडे आणून झोपा असा. मी चेक करतो.
मशनीत जसा ऊस पिलवट जातो ना, तशी माझी पोटातली आतडे पिलवट जातो हा.
डॉक्टर गेले जेवायला, आल्यावर बघतील पोस्टमॉर्टम करायची की चिरफाड करायची.
अरे, जिते माणसाच्या पुढे चिरफाड करीतोस काय? तू हो डॉक्टर आहेस.
ए, माझा चिरफाड नको करू.
नीट बा, नीट, नीट बा, नीट, नीट. बरा होशील. डॉक्टर आहे, डॉक्टर आहे. थांब जरा. सदुबा, उगाच रे.
जेवाय सांगा. आले, आले, डॉक्टर आले, डॉक्टर आले.
Hey Sandy, what's happened?
Sir, you are जेवायला गोइंग, तोपर्यंत patient going. What problem होईंग? बघा ना तुम्ही सर.
ओके, बघतो मी, बघतो. Give me please headphones.
Headphone?
अरे यार, ते स्टेथोस्कोप दे इकडे. हा, काय होतंय तुला बाळा?
अरे बाळा नाही, माझं नाव सदू.
अरे सॉरी, सॉरी. काय होतंय सदू तुला?
तू डॉक्टर आहेस ना, तर मला काय आजार आहे ते तपास ना.
अरे बापरे, जरा जास्त सिरियस केस दिसते. बघतो मी, चेक करतो. शांत राहा थोडा वेळ. सरळ हात, जोरात श्वास घे आणि मी सांगल्याशिवाय सोडू नको, हा? हा, तुमचं काय नाव?
भेंड्या, डेंजर भेंड्या, राहणार वांघरजे आमरणपाडा, तालुका डहाणू, जिल्हा पालघर.
Okay, okay, cool.
कुली बेलकर.
अरे यार, कुली नाही विचारली मी.
हा, हा, हा.
डॉक्टर, उसा सोडू का नको? दम कोंडला.
अरे सोड, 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 सोड. Sorry, sorry. ते ऍड्रेस विचारत होतो ना, ते माझ्या लक्षातच नाही. मी काय म्हणतो, हे ठीक आहे सर्व.
किती दिवस गेले?
काय?
अरे, आजारी होऊन किती दिवस झाले?
एखाद आठवडा झाला.
एखाद आठवडा?
हा.
मग एवढ्या दिवस तुम्ही आजारी होते आणि दवाखान्यात जायचे सोडून काय करत होते?
वाडगोबा भक्ताचे हिंडवीत होता, जोरदार बाबाचे हिंडवीत होता, तरी काही फरक नाही पडले ना. आता दवाखान्यात आणला.
डॉक्टर, जरा घाईच कर ना, फार टाइम कसा झाला आहे.
शट अप! गप्प बसा तुम्ही, तोंडातून एकही शब्द काढू नका. तुमचा मुलगा एक आठवडाभर आजारी होता, तेव्हा तुम्ही इकडे तिकडे फिरवलं, तेव्हा तुम्हाला उशीर नाही झाला? अंधश्रद्धेला बळी पडून भक्तांकडे आणि